फोटो लावतायत. मग मिंदेना मी सांगतोय, ठाण्यात येऊनच सांगतोय, जर मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा किंवा आनंद दिघेंचा फोटो न लावता स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून ठाणेकरांकडे मतं माग, तर मी म्हणेन मर्दाची अवलाद आहे. नाहीतर नामर्दाची अवलाद पक्ष फोडतो, पक्ष चोरतो, निशाणी चोरतो, वडील चोरतो, आनंद दिघे साहेबांना चोरतो आणि म्हणे बाळासाहेबांचा वारसा. बाळासाहेबांचा वारसा काय? महाराष्ट्र लुटू देणं हा बाळासाहेबांचा वारसा आहे. महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल, पण तू बूट चाटत राहा, हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता, असूच शकत नाही. पण खास करून दोन ठक तिकडे बसलेत, ते जे आपल्या शिवसेनेवरती घाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने. अरे तुम्हाला सुद्धा ज्यांनी राजन तुम्ही त्यांनीच तो पिक्चर काढलेला, दुसरा पिक्चर तर पडला, कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही. पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती, हा सभागृह नेता सोडला होता, पद सोडलं होतं. आणि 2012 नंतर या मिंद्याला मी मंत्री केला नसता तर मिंद्या कधी मंत्री बनू शकला नसता, हे त्यालाही विचारा खरं आहे की खोटं आहे. पण मी केला, कारण ज्या ठाण्यात मिंदे निवडून आला होता, ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचे एक संस्कार आहेत, गद्दारांना माफी नाही, ते संस्कार ठाणेकर विसरले की काय? मग तुम्ही दैवत जर का मानत असाल तर गद्दारांना माफ करता कामा नये. आज केदार तुमच्या समोर उभा आहे, वारसदार आहे त्यांचा, आणि हे चोरून मारून वारस झालेले लोक नाही आहोत आम्ही, अस्सल रक्ताचे आणि विचारांचे वारस आहोत. पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही. आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिले तर आपली मतं फोडायला. गेल्या वेळेला बिन शर्ट पाठिंबा दिला होता, आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे. ही यांची वृत्ती. मग मला आज पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती? अहो म्हटलं एक सुद्धा मत मी महाराष्ट्र देणार नाही, कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील, पाहिजे तुम्हाला? मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये. भूमिका स्पष्ट करा. महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी